सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांच्या माध्यमातून डी टू ऑपरेशन राबवलं जात असल्याचं गंभीर स्वरूपाचा आरोप जो आहे तो या ठिकाणी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी माध्यमांशी साधलेल्या संवादादरम्यान म्हटलं होतं. दरम्यान यावरतीच बोलण्यासाठी आपल्याबरोबर धनंजय देशमुख आहेत. भाऊ, तुम्ही काल पाहिलं असेल की स्वतः निकम यांनी या ठिकाणी म्हटलं की डी टू ऑपरेशन जे आहे ते या ठिकाणचे जे काही आरोपी आहेत त्यांच्या माध्यमातून राबवलं जाते.
आरोपीचे जे वकील आहेत त्यांच्या माध्यमातून हे ऑपरेशन मागच्या काही दिवसापासून राबवलं गेलेलं आहे. परंतु काल जे सरकारी पक्षातले जे वकील आहेत संतोष अण्णा देशमुख या प्रकरणातले उज्ज्वल निकम साहेब, त्यांनी कोर्टात तक्रार केलेली आहे की हे असं घडतंय आणि प्रामुख्यानं जर खरं बघितलं तर हे का करतायत असं, ह्याचे कारण आहेत, पण ते कारणं आम्ही आत्ताच पब्लिश नाहीत करू शकत. काही कालांतरानं आम्ही सांगू ते की हे असं का करतायत, असं का केलं पाहिजे त्यांनी किंवा त्याचं काय कारण आहे. तर त्याच्यामागं खूप मोठा त्यांचा उद्देश आहे, परंतु उद्देश हा साध्य नाही होणार कधीच. आणि त्यावर काल निकम साहेबांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे.
तपास अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी तुम्ही आले होते, काही वेगळा विषय होता?
नाही, तपासासंदर्भातच ह्या जे पुढच्या काही ज्या गोष्टी आहेत ज्या काही करायच्या त्या संदर्भात मी भेटण्यासाठी आलो होतो, परंतु साहेब नाही आहेत इथं, त्यामुळं ते माझी त्यांची उद्या भेट होईल.
यामध्ये विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टाला विनंती देखील केली की लवकरात लवकर चार्ज फ्रेम जी आहे ती केली जावी, कारण की आरोपींना त्या बाबतीत वेळ मिळतो.
साहेबांचं असं मत होतं की जे डिस्चार्ज ॲप्लिकेशन आहेत, ज्या म्हणजे जामीन अर्ज आहेत, दोषमुक्तीचे अर्ज आहेत, ते एकदाच सगळे करा, एकाच दिवशी आर्ग्युमेंट होऊ द्या आणि मग एकाच दिवशी ऑर्डर येईल. परंतु तसं न करता आरोपीचे वकील हे एक नंबरचा आरोपी झाले की दोन नंबरचा आरोपी, दोन नंबरचा आरोपी झाले की असं क्रमवार करतायत आणि त्यात वेळ घालवत आहेत, हे प्रामुख्यानं कोर्टाच्या निदर्शनात वकील साहेबांनी आणून दिलेलं आहे.
जवळपास या संपूर्ण घटनेला नऊ महिने उलटून जात आहेत, असं असताना देखील आजही या प्रकरणामध्ये काही राजकीय हस्तक्षेप जो आहे तो केला जातो आहे असं म्हटलं.
राजकीय हस्तक्षेप अशा पद्धतीने होतो इनडायरेक्टली की त्याचे उदाहरणं म्हणलं तर आरोपीच्या घोषणा करणे किंवा खोटा आव आणणे लोकप्रतिनिधींनी की सामाजिक सलोखा बिघडला आहे, तो सामाजिक सलोखा जोपासला पाहिजे, सगळ्या जाती धर्मांनी सोबत राहिलं पाहिजे. परंतु आम्ही देशमुख कुटुंबियातर्फे तर प्रकरण झाल्यावर दोन चार दिवसांनाच सांगितलं होतं की देशमुख कुटुंब हे कुठेही जातीवाद करत नाही. देशमुख कुटुंबात आजही ज्या गोष्टी बोलल्या गेल्या होत्या त्या गोष्टी जशा तशा आहेत. जे माझे बटेदार असतील किंवा जे मित्रपरिवार असेल हे प्रामुख्यानं साथ देतात, परंतु ह्या ज्या विकृती आहेत समाजातल्या ह्या वेळी तर ठेचल्या नाहीतच, परंतु आज देखील लोकप्रतिनिधींना त्यांना सांगण्याची गरज असताना ते फक्त खोट्या वल्गना करत फिरत आहेत आणि आरोपीचं समर्थन करणारे जे त्यांचे समर्थक आहेत त्यांना कुठंही कुणी त्याचा निषेध तर करायचं लांब राहिलं, परंतु कुठंही त्यांना समजसुद्धा देण्याचा प्रयत्न होत नाही. म्हणजे हे अ अप्रत्यक्ष हे आरोपीला समर्थनच करत आहेत.
कोणत्या राजकीय गटाकडून दबाव येत असतो असं वाटतं.
त्याच्यात मी प्रामुख्यानं कालच सांगितलेलं आहे, अजितदादा पवार गटाचे जे काही प्र पदाधिकारी आहेत त्यांचे काही बॅनर्स देखील वारंवार आपल्या निदर्शनात आलेले आहेत किंवा ज्या तारखा असतात कोर्टाच्या त्या तारखेला अजितदादा गटाचे जे पदाधिकारी आहेत, जे तालुका अध्यक्ष आहेत, जे युवक शहराध्यक्ष आहेत किंवा असे वेगवेगळे पदाधिकारी जे आहेत ते पदाधिकारी प्रामुख्याने हेरिंगला इतर ठिकाणी कधी दिसत नाहीत, इतर ठिकाणी कुठं काही काम करताना दिसत नाहीत, परंतु हेरिंगला आरोपीचं समर्थन करायला इथं ते आलेले वेळोवेळी दिसून येतात.
जसं तुम्हाला प्रश्न पडला तसं आम्हालाही प्रश्न की कृष्णा आंधळे नेमका कुठे आहे? कारण मी वारंवार तुम्हाला प्रश्न विचारतो की कृष्णा आंधळेबाबत काही माहिती पडते का तुम्हाला, काही तपास यंत्रणेशी बोलणं होतंय का?
धारूर पोलीस स्टेशनचे जे पोलीस अधिकारी आहेत तत्कालीन, आत्ता कोण आहेत माहीत नाही, परंतु त्यावेळेस जी काळजी घ्यायला पाहिजे होती, त्यावेळेस जे फरार आरोपी असताना पोलीस यंत्रणेसोबत जे आरोपी राहत होते त्याच वेळेस त्या आरोपींना जर जरब दाखवला असता, वेळोवेळी सांगतोय, वारंवार सांगतोय, तर या घटना देखील घडल्या नसत्या आणि प्रशासनानं कुठलंही गांभीर्य न घेतल्यामुळे ह्या घटना घडल्या. तर ते पोलिसांनाच खूप मोठा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडेच आहे. आपण तर लढत आहोत न्यायासाठी, रस्त्यावर येत आहात, रोज भेटत आहोत, या तपासासंदर्भात रोज माहिती जमा करत आहोत, परंतु या प्रश्नाचं उत्तर जे पोलीस यंत्रणा आहे त्यांच्याकडेच असायला पाहिजे.
नक्कीच. तर हे होते धनंजय देशमुख आणि कृष्णा आंधळे याच्या बाबतीत पोलीस यंत्रणेलाच माहिती असेल असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये राजकीय हस्तक्षेप होत असल्याचा देखील आरोप या ठिकाणी धनंजय देशमुख यांनी केला आहे. कॅमेरामॅन प्रमोद जोशीसह विकास माने, ABP Majha, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.